निंबाळकर बोलतायत, थेट जाऊया.
खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवायचं की बाबा हे असं असं आहे, तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ आणि मग काय करायचं ते करा. शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं आहे पाचशे बेचाळीस? बरं, यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे. आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी. बारामतीचा कुठेतरी विषय काढला, पाण्याचा विषय काढला, नीरा देवघरचा कार्यक्रम झाला. अहो, नीरा देवघर रात्री तीन तीन पर्यंत पुनर्वसनाच्या बैठका घेतल्या म्हणून नीरा देवघर झाला आणि सहासष्ट किलोमीटरपर्यंत खंडाळ्यात पाणी आलं. हे सगळं गेलं. चौदा साली काही तांत्रिक कारणामुळे या कालव्याच्या दुरुस्त्या पुढच्या सहासष्ट किलोमीटर ते फलटण आणि माळशिरसच्या ला ह्या टेंडर निघू शकले नाहीत. हे कोणाची चूक? तांत्रिक बाबीत अडकलेला हा मुद्दा. हेही सत्तेत होते, त्यांचे पक्ष सत्तेत होते, त्यांचे नेते सत्तेत होते, काँग्रेस आहे नव्हतं, पृथ्वीराज चव्हाण साहेब नव्हते, त्यांनी आणायचं होतं पाणी. कोणी जी आय कठापूरला विरोध केला? जी आय कठापूरची प्रशासकीय मान्यता कृष्णा महामंडळ झाली नसता तर होऊच शकत नव्हती, उरमोडी झाली नसती, तारळी झाली नसती, अशक्य होते, पैसेच नव्हते आणि कुठनं काय करणार होते. पण बोलायलाही मर्यादा असतात, लेवललाही मर्यादा असतात, परंतु सगळं मीच केलंय ही जर भावना यांची होत असेल तर साडेचार वर्षे सद्गृहस्थ कुठं होते? आता मला तुम्ही स्पष्ट सांगा की पालखी मार्ग काय हा फक्त माढा मतदारसंघासाठी आहे का? पंढरपूरला चालू होतोय आणि जातोय कुठं? आळंदीला. आणि ते सगळे पैसे मी आणले, यांनी आणले. बरं, यांनी आणले तर आणले, निदान नीट तरी घ्या. जाहिरातबाजी शिवाय ज्या गृहस्थाला लोकांच्या विषयी प्रेम नाही, माणुसकी नाही, अशांच्या बरोबर राजकारण करणं माझ्या दृष्टीने अयोग्य आहे, हे ठाम प्रवाड्यांनी सांगतो. कारण मी त्यांना स्पष्ट सांगणार आहे, मला जर बोललं परवाच्या मीटिंगमध्ये कोण बोलत होते हे एक उमेदवार एक शब्द बोलले नाहीत. जे कोण बोलत होते ते माणसे आमदार बोलत होते. आणि विषय राहिला बाजूला, तुम्ही काय केलं, मी काय केलं, अमुक काय केलं, तमुक काय केलं, ह्याच्यावरच त्यांचं चालू झालं. आणि बोलायलाही पद्धत असते की दोन उपमुख्यमंत्री समोर बसलेत, कुठल्या लेवलनी. आम्हाला शेवटी कंटाळा आला, मलाच म्हटलं, संजय बाबांना म्हटलं चला आता उठा, हे काय थांबणारं काम नाही.
हे असंच चालू राहील. एक तास आमची सभा झाली, आमची मिटिंग झाली, तरी पर्याय मला एकच सुचला की तुमच्याशी बोलून मी कळवीन. योग्य रीतीने आमचं शिष्टमंडळ एक चार दिवसात तिथं जाईल आणि मग निर्णय तुम्हाला कळवण्यात येईल. याच्या पुढे कुठलीही मिटिंग होणार नाही. आपण ज्या पद्धतीने वागत आलेलो आहोत गेली तीस वर्ष, की पाण्यासाठी झिजलेला माणूस आहे मी. तुम्हाला जर त्याची किंमत नसली तर मला माझी किंमत आहे. आयुष्याची तीस वर्ष तुमच्यासाठी दिलेली आहेत. संसार बघितला नाही, मुलं बघितलेले आहेत, बायको बघितली.